सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग पंचवीस. अभंग क्रमांक एकशे पंचवीस. देखोनी कान्ही म्या पाहिले सकळही एक झालो अवघियांपरी. मी हे माझे ठेले दुरी ध्रुव न घेता घेतले. हाते पाये उसंतिले दोन खादले न खाता. रसना रस झाली घेता तीन बोलोनी बोले. केले प्रगट झांकिले चार नायकिले कानी. तुका म्हणे आले मनी पाच. अर्थ, काही न पाहता मी विश्वातील सर्व पाहत आहे, कारण मी माझा देहभान देहबुद्धी विसरलो आणि विश्वतत्वाशी एकरूप झालो आहे, म्हणून मी विश्वातील सर्व वास्तू पाहू शकलो. स्थूल देहाच्या हात व पायांनी ज्याचा त्याग केला आहे ते सर्व स्वस्वरूपात मिळाले आहे. काही न खाता सर्व भोजनांचा रसस्वाद घेतला आहे. कुणाशी न बोलता सर्वांशी बोललो आहे आणि जे गुप्त आत्मज्ञान होते ते उघड केले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, कानांनी जे ऐकता नाही आले ते सर्व ऐकले आहे. ही आत्मस्वरूपाची ओळख आहे.